श्री स्वामी समर्थ. ऐकून तर बघ, आज स्वामी लीला सांगत आहेत. सगळी दारं तुझ्यासाठी बंद झाली असली तरी एक दार स्वामी उघडणार आहेत. पुढच्या क्षणाला तुझं दुःख संपून जाणार आहे. ऐकून घे, भाग्यवान ठरशील. स्वामींसाठी संपूर्ण संदेश ऐकूनच जा. तुला काहीतरी खास गोष्ट सांगणार आहेत. आपण आपल्याला जे हवे ते आपण स्वामींकडून मागत राहतो. आपले कल्याण कशात आहे हे स्वामींना आपल्यापेक्षा जास्त चांगले समजते. म्हणून स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. ते आपल्याला कधीच सोडून देत नाहीत हे लक्षात ठेवा. प्रार्थनेमध्ये प्रचंड सामर्थ्य असते. प्रार्थना आपल्यावर आलेला प्रसंग बदलू शकत नाही, मात्र आपली त्या प्रसंगाकडे बघण्याची वृत्ती बदलते, तिला अधिक सकारात्मक करते. समस्या कोणतीही असू दे, तार्किकदृष्ट्या जरीही तिचे समाधान दिसत नसेल तरीही जिथे तर्क संपतो तिथे अतर्क्य अवधूत स्वामी रायांची सत्ता सुरू होते. ही समज ठेवून आपल्याला अतिशय श्रद्धेने आपले प्रयत्न प्रामाणिकपणे करत राहायचे आहे. मग बघा, निश्चितच समस्या सुटते आणि आपले मन स्वामींच्या प्रती धन्यवादाच्या भावनेने ओतप्रोत भरून जाईल. स्वामी महाराजांनी तुम्हा आम्हा सर्वांसह सर्व मानव जातीसाठी जो माझी अनन्य भक्तीच्या भावनेने सेवा करेल त्याचा संपूर्ण जीवनाचा योगक्षेम मी चालवेन. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, हार मानू नका किंवा भीती करू नका. तुम्हाला तुमच्या स्वप्नांपासून परावृत्त करू नका. लक्षात ठेवा, मी तुमच्या पाठीशी आहे आणि तुम्ही यशस्वी व्हाल. जे तुम्हाला हवे आहे ते तुम्ही करू शकता. जर तुम्ही हार मानण्यास नकार दिला असेल तर होय टाईप करा. आपण अलीकडेच सहन केलेली सर्व आव्हाने आणि वेदना पुरस्कृत केल्या जातील, कारण आपण हार मानण्यास नकार दिला आणि सकारात्मक पाहणे निवडले. पुढे काय आहे ते सर्व उपयुक्त असेल. बाळा, जीवन तुमच्या मार्गावर विविध आव्हाने फेकून देईल. ते दुखावतील, परंतु ते तुम्हाला नष्ट करणार नाहीत. मी तुझ्या पाठीशी आहे आणि मी कधीही तुझा नाश होऊ देणार नाही. तू माझा मुलगा आहेस आणि मी तुझ्यावर प्रेम करतो. बाळा, तुमचे जीवन लक्षणीय सकारात्मक वळण घेणार आहे. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल आणि खरे प्रेम तुम्हाला सापडेल.
जेव्हा वीज काळोख्या अंधारातून, कठोर जमिनीतून उगवू शकते, तर तुम्ही का नाही? स्वामींच्या या मताशी सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी म्हणतात, आता तुमच्या आयुष्यात किती चांगल्या गोष्टी येणार आहेत याची तुम्हाला जाणीव आहे का? तुम्ही अजूनही पूर्ण आयुष्यातील सर्वोत्तम दिवस जगला नाहीत. तुमच्या मागे तुम्हाला हसणारे नेहमी तुमच्या मागेच राहतात हे लक्षात ठेवा. तुमच्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी थंड राहा आणि माझ्यावर विश्वास ठेवा, कारण जो संकटात स्वतःला शांत ठेवून संकटावरती मात करतो तोच खरा स्वामी भक्त. तुझे दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुमच्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. तू फक्त तुझ माझ्यावरती विश्वास ठेव आणि तुझे कार्य करत राहा. जीवनात वेळ कशीही असो, वाईट किंवा चांगली, ती नक्कीच बदलते. चांगल्या वेळेत वाईट काम करू नका, जेणेकरून वाईट वेळेत लोक तुम्हाला सोडून जातील. स्वामी म्हणतात, डोळे बंद केले म्हणून संकट जात नाही आणि संकट आल्याशिवाय डोळे उघडत नाहीत. म्हणून संकटांना घाबरू नका, विश्वास ठेवा आणि चांगले कर्म करत राहा. माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा त्याला नाव नसते, फक्त श्वास असतो. आणि ज्यावेळेस माणूस मरतो तेव्हा त्याला फक्त नाव असते, पण श्वास नसतो. नाव आणि श्वास याच्यामधील अंतर म्हणजेच आयुष्य आहे. कधी कधी जीवनात इतकं बेधुंद व्हावं लागतं, दुःखाचे काटे टोचतानाही खळखळून हसावं लागतं. जीवन यालाच म्हणायचं असतं. दुःख असूनही दाखवायचं नसतं. पाण्याने भरलेल्या डोळ्यांना पुसत आणखी हसायचं असतं. बाळा, प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही, त्यामुळे लक्षात ठेव, वादळात दिवा लावण्याचं स्वप्न बाळग, नियती मदत केल्याशिवाय राहणार नाही. बाळा, नेहमी योग्य गोष्ट करण्यासाठी पुरेसे धैर्य बाळगा. जरी इतर करत नाहीत, गेलेल्यापेक्षा जे येत आहे ते चांगले आहे. तुमच्या मनाला प्रत्येक परिस्थितीत शांत राहण्यासाठी प्रशिक्षित करा. जोपर्यंत तुम्हाला अभिमान वाटत नाही तोपर्यंत थांबू नका. संधीचे दरवाजे उघडतील. ऋण मी साफ केले आहे. बिले पूर्ण भरली जातील. तुमची आर्थिक परिस्थिती बदलेल, त्यावर दावा करा. माझे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहेत.
ज्या व्यक्तीला ज्ञान नाही आणि देवावर विश्वास नाही तो जीवनात कधीही सुख आणि यश मिळवू शकत नाही. बाळा, तुझा माझ्यावर विश्वास आहे का? कोण काय, कसे आणि का करत आहे या सगळ्यापासून तुम्ही जितके दूर राहाल तितके आनंदी राहाल. बाळा, ज्यांना इतरांच्या समस्या समजतात त्यांच्यामध्ये सहानुभूती असते, ते मनाने चांगले असतात, त्यांना पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. बदला घेण्याचा विचार करू नका. आरामात बसा आणि प्रतीक्षा करा. ज्यांनी तुमचे वाईट केले आहे शेवटी त्यांचेही वाईट होणार आहे. आयुष्यात जे काही घडते ते चांगल्यासाठीच असते. वाईट वेळ येते जेणेकरून आपल्याला चांगल्या वेळेची किंमत कळू शकेल आणि लोक बदलतात जेणेकरून आपण त्यांचे खरे चेहरे ओळखू शकू. ते काय होते आणि आपण त्यांना काय समजत होतो. जेव्हा पाणी घाण असेल तेव्हा ते ढवळू नका, तर ते शांत राहू द्या, म्हणजे घाण स्वतःच शांत होते. तसेच जीवनात जेव्हा समस्या येतात तेव्हा अस्वस्थ होण्याऐवजी शांत राहून विचार करा, यावर उपाय नक्कीच सापडेल. तुमची स्वप्न का पूर्ण होत नाहीत याचा विचार करू नका. धाडसी लोकांचे हेतू कधी अपूर्ण राहतात. ज्याचे कर्तृत्व चांगले असते त्यांच्या आयुष्यात कधीच अंधार अंधार नसतो. जेव्हा देव मनुष्याची परीक्षा घेतो तेव्हा तो मनुष्याची शक्ती देखील वाढवतो, जेणेकरून तो अधिक बुद्धिमान आणि अधिक सम सामर्थ्यवान बनतो. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.